मार्च 24ला टाकला आहे. आत्ता कुठं तर उभा लागला.
24 मार्च.
हां, ते काय युनिफॉर्मली येत नाही. 25 दिवसानंतर उगवण चालू होते, त्याच्यानंतर 35-38 दिवसापर्यंत उगवतच राहते. आता कुठं तर बाहेर पडलं, एक 8 दिवसात उगवून होते. तर वर चढत नाही त्याच्यामध्ये.
असा ट्रे उचलून, असा ट्रे धरून, असा ट्रे धरायचा आता आणि ह्याचं रॅली गोल्डचं पाणी करा. आणि असंच होता इकडून घातलंय ना?
होय, ते घातलं त्यांना. हां, घातले. दोन वेळा झाले झाले ते.
हे सगळे ह्याचेच आहेत, ग्राफ्टेड.
हां, ग्राफ्टेड सगळे. हां, गाड्या खाली घ्या म्हणा इथं. हे त्रिवेणी.
इथून हे केलं खूप नाही येत ना, एक तर एकदम करेक्ट झालं.
हां, हाईटवर घेतले. ते 10 दिवस.
किती महिने थांबायला लागते ह्याला, म्हणजे रोप तयार व्हायला?
हे 3 महिने.
3 महिने लागवडीसाठी 3 महिने.
होय, कारण ह्याचं बियाणंच उगवून होते ह्याची 25 दिवसानंतर 35 दिवसापर्यंत.
म्हणजे हे जे रुस्टॉकचं आहे ते.
रुस्टॉकचे, हां, जंगली रुस्टॉकचं आहे, तर रुस्टॉक त्याचं उगवण 25 ते 35 दिवसापर्यंत.
बर,
तिथून ग्राफ्टिंगला यायला एक महिना, वातावरणानुसार हंगामानुसार महिना ते सव्वा महिना, आणि ग्राफ्टिंग झाल्यानंतर 20 दिवस.
ग्राफ्टिंग झाल्यानंतर 20 दिवस.
20 दिवस.
मशीनवर आहे ना ग्राफ्टिंग?
नाही नाही, सगळं मॅन्युअल.
हा, सगळं मॅन्युअल.
हा रुस्टॉक
मॅन्युअल केला ना?
मॅन्युअली सगळं, मशीनवर काय नाही अजून.
हा रुस्टॉक आहे का?
हा रुस्टॉक आहे. हा रुस्टॉक सोलॅटो पेनरचा. हे जंगलीच पण त्यांनी नाव ठेवलं आता सोलॅटो म्हणून. आता हा तयार आहे.
तयार आता ग्राफ्टिंग करायसाठी तयार.
हां हां हां, तयार आहे. हो, त्याच्यामध्ये काय म्हणजे एक एक टेक्निक याच्यामध्ये, ह्याची काडी आणि त्याची काडी समान व्हायला पाहिजे एवढंच त्याच्यामध्ये. दोन्ही नाही नाही, करते वेळी.
म्हणजे ग्राफ्टिंग झाल्यानंतर का दोन्ही करते वेळेस? करते वेळेस ह्याच्या ते दिवस घेऊन अंदाज घेऊनच ती टाकायला लागत असेल ना, ते बसायला पाहिजे तसं
हां, म्हणजे होय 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 होय, ते ह्याचं आणि त्याचं फर्टिगेशन मग त्या पद्धतीनेच करायला लागते. म्हणजे त्याचा स्टंप आणि ह्याचा स्टंप.
ती नंतर करायला लागत असेल.
होय, ते नंतर करायला लागते.
तर मग हे कुठला
ती इंद्राच की, ते ग्राफ्टिंग नाही, ते नाही, ते आता हां हां वेस्टच ते.
करणार आहे का आता?
चला.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे 7,000 रुपयात एका एकराचे ISI ठिबक सिंचन, तेही 7 वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, ISI व नॉन ISIसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.